नमस्कार मित्रांनो, आज मी माझ्या Bhatkanti Vibes Soul या प्रोफाईलवर तुम्हाला सांगणार आहे तुकाई माता मंदिराबद्दल. हे मंदिर पुण्यातील बाणेर टेकडीवर असून सुमारे 400 वर्षापूर्वी स्थापन झालेले आहे. मंदिराचे नूतनीकरण संगमरवरी फरशीने करण्यात आले आहे. या मंदिरात जाण्यासाठी तुम्हाला सुमारे 30 मिनिटांचा ट्रेक करावा लागतो. बाणेरचा इतिहास 17व्या शतकाचा आहे, जेव्हा माळी जातीच्या कलमकर कुटुंबाला बाणेरचा वारसा मिळाला आणि ते जिल्ह्याचे शासक बनले. कावाजी कलमकर यांनी बाणेरजवळील एका टेकडीवर तुकाई माता देवीचे मंदिर बांधले, जे आता बाणेर टेकडी म्हणून ओळखले जाते आणि बाणेर पाषाण जैवविविधता उद्यानाचा भाग आहे. या टेकडीच्या पायथ्याशी असलेल्या एका गुहेत दगडात कोरलेले बाणेश्वर मंदिर आहे, जे 3100 वर्ष जुने असल्याचा अभ्यासकांचा अंदाज आहे. मंदिर लहान पण शांत आहे. या मंदिराचा व्हिडिओ मी लवकरच माझ्या प्रोफाईलवर टाकेल. या मंदिरातून आपल्याला बाणेर आणि पाषाण ह्या परिसराचे विहंगम दृश्य पाहता येतं. आकाशातील बदलत्या रंगांचा आनंद घेण्यासाठी सकाळी लवकर किंवा संध्याकाळी उशिरा भेट देणे पसंत करा. शहरी जीवनातून थोडा वेळ विश्रांती घेण्यासाठी हे एक अतिशय चांगले ठिकाण आहे. तर धन्यवाद मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीसाठी माझ्या प्रोफाईलला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.